मित्रांनो नमस्कार. तुम्हाला सुद्धा कोणी सांगितलं आहे का जी काही 50% सवलत महिलांसाठी चालू आहे ती आता बंद करण्यात आली आहे? सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा चालू आहेत, परंतु आज या व्हिडिओमुळे तुम्हाला सत्य कळणार आहे. सरकारचं स्पष्टीकरण काय आहे आणि इथून पुढे काय होणार आहे ती सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतरांसोबतही तो शेअर करा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची महिलांसाठीची योजना काय आहे किंवा सवलत काय आहे? तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी महिला सन्मान योजना राबवली जाते. त्या अंतर्गतच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये जे काही तिकीट फेअर असेल त्यामध्ये महिलांना सरसकट 50% सवलत दिली जाते. हा निर्णय राज्य सरकारने 2023मध्ये लागू केलेला होता. त्यामुळे लाखो महिलांना ग्रामीण भागात आणि लांब पल्ल्याच्या प्रवासामध्ये मोठा फायदा झाला. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नुकतंच एक विधान केलं आहे. या सवलतींमुळे एसटीचे रोजच्या रोज 3 कोटी रुपयांचे नुकसान होत आहे. नुसत्या महिलांनाच नाही तर समाजातील जवळपास 30च्या वरती घटकांना वेगवेगळ्या प्रकारे सवलती दिल्या जातात. 30पेक्षा जास्त घटक ते कोणते ही सर्व माहिती आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सवलती कोणाकोणाला लागू आहेत हे जर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. एसटीमध्ये 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांनाही अनेक बसेसमध्ये मोफत प्रवास करू दिला जातो, कारण त्यांना 100% सूट दिली जात आहे. त्यामुळेच एसटीला नफा होत नाही, उलटा तोटा वाढतोय असं त्यांचं म्हणणं होतं. मग आता तुम्ही विचाराल की ही 50% जी सवलत महिलांना लागू होती ती बंद झाली का? अनेकांना असं समजलं की आता जी काही 50% महिलांची सवलत होती ती बंद केली जाऊ शकते, ती काढून टाकली जाऊ शकते, पण हे सत्य नाही. सरकारकडून अधिकृतपणे स्पष्ट करण्यात आले आहे, जी काही चालू सवलत आहे ती बंद केली जाणार नाही, ती रद्द केली जाणार नाही. म्हणजेच महिला प्रवासांना जुनीच 50% सवलत असलेली योजना सुरूच राहणार आहे. महिलांना इथून पुढेही त्यांच्या तिकिटावर 50% सवलत दिली जाणार आहे. मग नेमका बदल तो काय झाला? मुख्य मुद्दा असा आहे की सरकारने आता नवीन सवलती देणं बंद केलं आहे. म्हणजेच नवीन गट किंवा नवीन सवलत योजना आता लागू केली जाणार नाही, ती आणली जाणार नाही. परंतु ज्या योजना आधीपासूनच चालू आहेत त्या तशाच चालू राहतील. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की सध्याच्या सवलती बंद होणार नाहीत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा असाच शब्द दिलेला आहे की महिला सन्मान योजनेमध्ये कोणताही बदल होणार नाही. आता ॲज अ प्रवासी म्हणून तुम्ही काय लक्षात ठेवायचं? तुम्ही आत्तापर्यंत जशी सवलत घेत आला आहात तीच सवलत तुम्हाला पुढे मिळत राहणार आहे. तिकीट काढताना 50% सवलत मिळत आहे का याची खात्री करा. सोशल मीडियावर किंवा इतर ठिकाणी कोणत्याही खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि यानंतरही काही माहितीची गरज असली तर थेट ST डेपोमध्ये तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, ही सवलत म्हणजे लाखो महिलांसाठी दिलासा आहे, त्यामुळे चुकीच्या बातम्यांना बळी पडू नका. जर सरकारकडून काही निर्णय झाला असं वाटत असेल तर तो तुम्ही त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर किंवा कागदोपत्री काही प्रूफ अवेलेबल आहे का ते बघा. आणि शेवटी मी सांगेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच कुणालाही चुकीची माहिती मिळणार नाही आणि तुमच्या हक्काच्या सवलती तुम्ही पूर्णपणे वापरू शकता.
पुढच्या सरकारी योजना आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.